तुम्ही आता ट्विट केलेलं आहे भाऊ वाल्मिक कराड संदर्भात की सरकार जे आहे ते आरोपीचा लाड पुरवत आहे असा आरोप केलेला मला तर त्याच्या पलीकडे मी ते ट्विट केलंच कारण काल आपण पाहिलंय पोलीस स्टेशन मध्ये बेड आणि घेऊन गेले यापूर्वी असं कधी पोलीस स्टेशनमध्ये बेड नेताना पाठ नेत्यांना ते म्हणतात की पोलिसांसाठी होतं पोलिसांनी कधी त्या पोलीस स्टेशनमध्ये घाटवर झोपल्याची माहिती नाही ते कुणाचे लाड आहेत ते वाल्मिककराचे लाड पुरवण्यासाठी त्याला बेडवर झोपवण्यासाठी पोलीस कस्टडीत असताना ते नेले काय यावर चौकशी झाली पाहिजे मला तर पुन्हा काल जी माहिती मिळाली ती माहिती अधिकची अशी आहे की मोठ्या आकाला वाचवण्यासाठी या लहान आकाचा एन्काउंटरही होऊ शकतो म्हणून पोलिसांना विनंती आहे की मोठ्या हक्कांना वाचवण्यासाठी याचा एन्काउंटर करू नका बाबा हा विचार म्हणणार नाही पण त्या मोठ्या आकापर्यंत जाण्यासाठी जर याचा वापर आहे तर तो पुरावा नष्ट होण्याची शक्यता सुद्धा मला काल एका अत्यंत विश्वासनीय माहिती जवळच्या एका उच्च पदस्थ अधिकाऱ्यांनी दिली यावरून काहीही होऊ शकतं अशी शक्यता त्या संदर्भात प्रकरणामध्ये आहे